तुझं काय होमवर्क होता दाखव आज. होमवर्क काय? होमवर्क कलर मारला का? कुठे काय शिकवलं होतं मॅडमनी? काय होमवर्क दिला होता सांग. हा तुला राजवीर काय दिलं होतं? हा स्टार होमवर्क काय दिलंय? सरळ धर, सरळ, उलट झालं ना ते. सरळ धर ना, असं असं फिरव फिरव, असं फिरव. हा वाव, हे कलर दिले का तू? Wow, very good. काय होमवर्क, छान होमवर्क झाला. मॅडमने दिलं होतं का?
6 7 पेज नंबर दाखव.
तू काय केलं राजवीर? राजवीर होमवर्क करतोय.
हा, हे केलं.
हा अच्छा 6, अच्छा 6 बनवतोय का? त्याच्यामध्ये कलर देतोय का? Very very good. 6 colour द्यायचा आहे का अजून? 6 6 लिहिला, 7 लिहिला. वा वा. टीचरनी काय दिलं तुला? तुला पण गुड दिला का? Very good. काय 6 6 ला कलर द्यायचा, 7 ला, 6 आणि 7 ला कलर द्यायचा आहे का आज? हा वा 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 वा, छान कलर देती तू तर. अरे वा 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 वा, व्हेरी नाईस व्हेरी नाईस. तू काय करतोय राजवीर? 7 काढतोय का? अरे 7 काढतोय तू. हा 6 आणि 7. हा व्हेरी गुड. चल दे त्याच्यामध्ये कलर भर. हे बघ दीदी कशी देती बाय कार्तिकी, चांगला दे बर का. वा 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 वा, कार्तिकी ते बाप रे बाप, काय कलर देते छान. तू राजवीर दे ना, लिही त्याच्यामध्ये, दाखवू नको मला, लिही ना त्याच्यात. दाखवू नको मला, लिही त्याच्यात, लिही. टीचरने सांगितलं ना तुम्हाला मॅडमनी होमवर्क झाला. अरे बाप कार्तिकी तुला फास्ट आहे गो. आता 7 7 राहिला ना तिकडे. अरे तिथं 7 आहे ना. हा बघ, हा 7 राहिला ना, आता 7 कम्प्लीट कर. आता कोणता कलर द्यायचा आहे?
हा हा.
हा कलर घेतला का? कोणता कलर आहे? रेड आहे का? दमानी दमानी व्यवस्थित बसून द्यायचा बाई, बस बस.
रेड नाही.
अरे असं नाही ना, मग टीचर बोलतील ना का तुला? दे पटापटा चल.
दे, काढू नको ना ते, तसंच दे, तसंच. हा, गिरो त्याच्यावर. हा, वा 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 वा, किती छान देती कार्तिकी. राजवीर, तू पण देणार आहे. ली पटापटा, सेवन ली त्याच्यावर, ली ना, ली पटापटा, चल. कार्तिकीचं झालं. कार्तिक व्हेरी फास्ट बाबू. <laughs> काय फास्ट आहे बा कार्तिकी. अरे दमानी ना, कुठे जायचं नाही ना आपल्याला दीदी. <laughs> Very nice, very nice. अशा प्रकारे अभ्यास चालू आहे राजवीरचा, कार्तिकीचा. 6 मध्ये कलर दिला, 7 मध्ये कलर दिला आणि 7 पण 6 पण त्याच्यावर 6 ला पण लिहिलं, 7 पण लिहिला. वा रे वा, व्हेरी गुड, छान अभ्यास. गुड गुड. टीचर उद्या गुड देणार आहे तुम्हाला. हा? छान अभ्यास केला. तुम्हाला आता एक एक चॉकलेट देणार आहे मी, तुम्ही छान छान अभ्यास करताय म्हणून. हो, हा, हे घे तुला एक चॉकलेट. हा, मग हा दाख. हा, व्हेरी गुड चॉकलेट तुला पण देतो. बस तिथं, उठू नको, बस तिथं. हा, हे घे तुला एक चॉकलेट, छान अभ्यास केला म्हणून. Thank you Binku, आहे की नाही काही? हा, व्हेरी गुड अभ्यास. चला, बाय बाय.